आपल्या लहान मुलांनी मोबाईलचा वापर न करता खेळ खेळावे असे प्रत्येक पालकांना वाटतं. मात्र हे खेळच जर मुलांच्या जीवावर बेतले तर? कोल्हापूरमधून सध्या अशीच एक धक्कादायक घटना समोर आली आहे, ज्यात खेळात हरल्याने एका मुलाने जीव दिल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. यश उर्फ गुंड्या नामदेव राठोड असे या मुलाचं नाव असून तो 12 वर्षांचा होता. तो हातकणंगले तालुक्यातील रेंदाळा येथील लक्ष्मीनगर वसाहतीत राहायचा. नुकतीच त्याने सहावीची परीक्षा दिली होती. परीक्षा संपल्या असल्यानं शाळा सकाळची सुरू व्हायची, त्यामुळे दुपारच्या वेळी मुलांनी खेळ खेळण्यासाठी वेळ मिळायचा. परिसरातील मुलं नेहमीप्रमाणे काचा कवड्याचा खेळ खेळत होती. या खेळामध्ये यश हरला. यानंतर इतर मुलांनी त्याला चिडवण्यास सुरुवात केली. यामुळे तो नाराज झाला. नाराज यशने थेट टोकाचं पाऊल उचलत गळफास घेतला. त्याने घरातील लोखंडी अँगलला टॉवेलने गळफास घेत आत्महत्या केली. या घटनेने त्याच्या आईवडिलांना दुःखाचा डोंगर कोसळला आहे. यशचे आईवडील हे दगडखाणीवर दगड फोडण्याचं, वाहतुकीचं आणि चहा टपरी चालवण्याचं काम करतात. रेंदाळ येथील लक्ष्मीनगर वसाहतीजवळच्या माळरानावर क्रशर आहे. याच क्रशरसाठी खाणीत दगड फोडण्याचं आणि त्याची वाहतूक करण्याचं काम अनेक कुटुंब करतात. ही कुटुंब लक्ष्मीनगर वसाहतीतच पत्र्याच्या शेडमध्ये राहतात. इथेच ही धक्कादायक घटना घडली आहे. मुलाच्या आत्महत्येने परिसरात एकच खळबळ उडाली आहे.